प्रतिबिंब जनमानसांचे.
Ahilyanagar शहरामध्ये घरात घुसून तरुणीवर सामूहिक अत्याचार. अहिल्यानगरमध्ये केडगाव परिसरात राहणाऱ्या 19 वर्षीय तरुणीवर आज दिनांक 18 जून रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास 4 अज्ञात इसमांनी घरात घुसून सामूहिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. 3 महिन्यांपूर्वी झालेल्या भांडणाच्या रागातून आरोपींनी हे कृत्य केल्याचे प्राथमिक तपासात समोर येत आहे. घटनेची माहिती मिळताच शहर उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे अधिकारी दिनेश आहेर व कोतवाली पोलीस स्टेशनचे PI Pratap Darade यांनी घटनास्थळी धाव घेतली. पीडितेला जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. पोलिसांनी प्राथमिक जबाब घेऊन त्या दृष्टीने तपास सुरू केला आहे. आरोपींचा शोध घेण्यासाठी पथके रवाना करण्यात आली आहेत. आरोपींचा शोध सुरू करण्यात आला आहे, असे उपअधीक्षक अमोल भारती यांनी सांगितले. दरम्यान या घटनेने केडगावमध्ये खळबळ उडाली आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.